पोस्टिंग घेणाऱ्या पी
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दाखल करणाऱ्या पी
सस्पेंड करा, सस्पेंड करा,
सस्पेंड करा,
सस्पेंड करा.
सुधा भाऊ तुम आगे बढ़ो, सुधा भाऊ तुम आगे बढ़ो.
कुठे गुन्हे दाखल करणाऱ्या प्रशासनाला थांबा, इथे थांबा.
राजकीय दबावाखाली गुन्हा दाखल करणाऱ्या पीआयचा
मागे घ्या, मागे घ्या, मागे घ्या, मागे घ्या. सस्पेंड करा, सस्पेंड करा.
एकच वादा, एकच वादा. तटकरे साहेब आगे बढ़ो, अजित आगे बढ़ो, भाऊ आगे बढ़ो,
एक मिनिट, एक मिनिट. खोटे गुन्हे दाखल केले ते पहिले पुणे मागे घ्या, पहिला एक विषय असेल. आणि पी आय पवारला सस्पेंड करा. या दोन आमच्या मागण्या आहेत. त्या दोन मागण्या झाल्याशिवाय आम्ही इथं हलणार नाही, तर आम्ही इथेच बसून राहणार. सस्पेंड करा, सस्पेंड करा, सस्पेंड करा, सस्पेंड करा. खोटे गुन्हे दाखल करणाऱ्या प्रशासनाला. चलेगी नहीं, चलेगी नहीं, चलेगी. सस्पेंड करा, सस्पेंड करा, सस्पेंड करा, सस्पेंड करा.
पीआय पवारला सस्पेंड करा, सस्पेंड करा, सस्पेंड करा, सस्पेंड करा, सस्पेंड करा. खोटे गुन्हे दाखल करणाऱ्या पीआयचा, खोटे गुन्हे दाखल करणाऱ्या पीआयचा
हुकुमशाही करणाऱ्या पवारचा.
मागे घ्या, मागे घ्या,
खोटे गुन्हे मागे घ्या,
मागे घ्या, मागे घ्या,
खोटे गुन्हे मागे घ्या,
मागे घ्या, मागे घ्या.
खोटे गुन्हे मागे घ्या.
सस्पेंड करा, सस्पेंड करा, सस्पेंड करा, सस्पेंड करा.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी खालापूर तालुका यांच्या माध्यमातून आम्ही खालापूर पोलीस स्टेशनवर एक आंदोलन छेडलं होतं. आमच्या सर्वांच्या लक्षात आलं की आमच्या एक सहकार्यावर चुकीच्या पद्धतीने गुन्हा दाखल झाला आहे. त्याला खऱ्या अर्थाने आपण न्याय देणं गरजेचं आहे, त्याला आवाज त्याचा आवाज उठवणं गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही खालापूर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून खालापूर पोलीस स्टेशनला आम्ही एक आंदोलन छेडलं होतं. आम्ही पोलीस स्टेशनची डी वाय पी साहेब असतील, ते पी आय साहेब असतील, यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यातला सर्व ज्या आमच्या मनातल्या ज्या शंका होत्या त्या शंका दूर झालेल्या आहेत. आणि खऱ्या अर्थाने आमच्या जे आमचं कुमार असेल, आमचे सर्व महिला भगिनी असतील, तिथे झालेला वाद असेल तो आपसा आपसात मिटेल अशी आम्हाला एक शाश्वतीसुद्धा पोलीस यंत्रणेने दिलेली आहे. परंतु जो गुन्हा दाखल झाला आहे तो सुद्धा लवकरात लवकर मागे घेण्यात येईल असं आम्हाला पोलिसांनी शब्द दिला आहे आणि विषय आमचा आता इथे मिटलेला आहे.